गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात गणेशनगर परिसरात असणाऱ्या डेक्कन सायझिंगजवळ जॉन तिवडे यानं बचत गटाचे पैसे मागितले या कारणावरून त्याच्या मित्रानं जॉन तिवडे याच्यावर चाकूनं वार केला. यामध्ये जॉन हा गंभीर जखमी झालाय, तर वैभव भोरे राहणार रुई याला पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलाय. जॉन तिवडेवर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अधिक तपास शहापूर पोलीस करतायत. हातकणंगले तालुक्यात रुई इथं जॉन तिवडे आणि त्याचा मित्र अमोल भोरे दोघे राहायला आहेत. दोघेही इचलकरंजीतल्या गणेशनगर परिसरात असणाऱ्या डेक्कन सायझिंग या परिसरात कामाला आहेत. याच ठिकाणी वैभव भोरे याची सासूरवाडी आहे. जॉन तिवडे आणि वैभव भोरे या दोघांच्या पत्नी बचत गटात आहेत. बचत गटाचा हप्ता आणण्यासाठी वैभव भोरे गणेशनगर परिसरात गेला होता. यावेळी तिथं असणाऱ्या भोरे आणि तिवडे या दोघांमध्ये वाद झाला. दोघांनी एकमेकांना बघून घेण्याची भाषा केली आणि धक्काबुक्की झाली. यावेळी चिडलेल्या भोरे यानं स्वतःकडचा चाकू काढून तिवडे याच्या हातावर, डोक्यावर आणि पोटावर वार केले. यामध्ये जॉन तिवडे हा गंभीर जखमी झालाय. त्याला उपचारासाठी एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. बचत गटाचे पैसे मागण्याच्या कारणावरून दोन्ही मित्रांमध्ये तुंबळ हाणामारी होऊन एकमेकांवर वार करण्यात आलाय. जॉन तिवडे यांनी वैभव भोरे याच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास शहापूर पोलीस करत आहेत.